नमस्कार, रायगड मिररच्या आजच्या बुलेटिनमध्ये स्वागत. बुलेटिनची सुरुवात आपण एका ब्रेकिंग न्यूजने करत आहोत. पाटीदार समाजाचे हार्दिक पटेल यांच्या कानशिलात लगावण्यात आली आहे. गुजरातमध्ये प्रचार सभेत बोलत असताना ही घडली घटना. हार्दिक पटेल यांची गुजरातमधील सुरेंद्रनगरमध्ये प्रचारसभा सुरू असताना एक व्यक्ती व्यासपीठावर आला आणि हार्दिक पटेल यांचे भाषण सुरू असताना त्यांच्या कानशिलात लगावली. काही काळ व्यासपीठावर गोंधळ उडाला आणि पोलिसांनी त्या व्यक्तीला ताब्यात घेतली आहे. कानशिलात लगावणारा कोण व्यक्ती आहे हे अद्यापर्यंत समजू शकलेले नाही. या क्षणाची ही मोठी बातमी आहे आणि ब्रेकिंग न्यूज आहे. पाटीदार समाजाचे नेते हार्दिक पटेल यांच्या कानशिलात लगावण्यात आली आहे. हार्दिक पटेल हे गुजरातमधील सुरेंद्रनगरमध्ये जाहीर सभेत भाषण करताना हा प्रकार घडला आहे. पोलीस घटनास्थळी होतेच त्यांनी त्या कानशिलात लगावणाऱ्या व्यक्तीला ताब्यात घेतले असून तो कुठल्या पक्षाचा आहे हे मात्र अद्याप समजू शकलेले नाही.